यानंतर आजच्या दिवसभरातली आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, मतचोरी. मतचोरी या विषयावर आणखी एक पत्रकार परिषद घेत लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी नव्या आरोपांचा बॉम्ब टाकला. निवडणूक आयोग जाणीवपूर्वक मतदारांची नावं वगळत असल्याचा मोठा आरोप rahul gandhi यांनी केला. ज्या मतदारसंघात congress सशक्त आहे त्या मतदारसंघात मतदारांची नावं डिलीट करण्यात आल्याचा दावा त्यांचा आहे. यासाठी परराज्यातल्या मोबाईल नंबर त्यांनी वापरण्यात आले आणि त्याचे otp दुसऱ्या नंबरवर गेले असा राहुल गांधींनी दावा केलाय. महाराष्ट्रातील rajura आणि karnataka तील aland चं उदाहरण देत राहुल गांधींनी मतदार डिलीट केल्याचे पुरावेही सादर केले. यासाठी त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. राहुल गांधींचे आरोप हे निराधार असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं. राहुल गांधींनी कोणते आरोप केले आणि त्यांना निवडणूक आयोगानं काय उत्तर दिलं आपण पाहूया. राहुल गांधींचा आरोप क्रमांक 1, aland मध्ये 6018 मतदारांची नावं हटवली, तर यावर उत्तर दिले निवडणूक आयोगानं की 2023 मध्येच आम्ही FIR दाखल केला. आरोप क्रमांक 2, congress जिंकू शकेल अशा ठिकाणचे मतदार हटवले. यावर निवडणूक आयोगाचं उत्तर, नाव हटवण्यापूर्वी संबंधित मतदाराला म्हणणं मांडण्याची संधी देतो. आरोप क्रमांक 3, केंद्रीकृत पद्धतीनं मतदारांची नावं हटवली जात आहेत. यावर निवडणूक आयोगाचं उत्तर, राहुल गांधींनी केलेले आरोप हे निराधार आणि अयोग्य आहे. आरोप क्रमांक 4, सीईसी लोकशाहीच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालतंय, तर यावर निवडणूक आयोगाचं उत्तर, मुख्य निवडणूक आयुक्तांवरील आरोप हे निराधार आणि अयोग्य आहे. महाराष्ट्रातील राजुऱ्यात 6853 मतं डिलीट करण्यात आल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. त्याला काँग्रेसच्या नेत्यांनीही दुजोरा दिला.
आमच्या कार्यकर्त्याच्या घरी एक अंगणवाडी काम करणाऱ्या बाई आहे, त्यांनी बघितले त्याच्या घरीच डिलीटचं एक रिक्वेस्ट आले. त्याला नंतर विचारले, मी नाही आणि तू नाही, कोण कोण पाठवून दिले कुणाला माहीत नाही. पण आम्ही अलर्ट झालो आणि सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं असं असं कुठे कुठे झालं तुम्ही पहा. तर नंतर आम्हाला कळले बरेच मोठ्या प्रमाणावर त्यांचे डिलिशनचे रिक्वेस्ट गेलेले आहे. त्यासाठी आम्ही अर्ज केलो आणि नंतर ते डेप्युटी कमिशनर ते स्टेटस को मेंटेन केले, त्यामुळे नाहीतर मी पडत असतो इलेक्शनमध्ये.
बिल्कुल सच है. एक विधानसभा का उन्होंने उदाहरण बताया, क्योंकि ये बॉर्डर का मतदार संघ है rajura, और वहां पर जिस तरह से कुछ एडिशनल वोट डाले गए थे, जिससे हमारे congress का उम्मीदवार वहां पे हार गया है, जहां bjp के उम्मीदवार को चुन के आने का कोई वहां पे व्यवस्था नहीं थी. इस तरह से वोट maharashtra में कई विधानसभा में उन्होंने बढ़ाया. एक उदाहरण के लिए rajura का उदाहरण उन्होंने दिया है.
दरम्यान राहुल गांधींनी जे आरोप केलेले आहेत त्यांच्या आरोपांवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि भाजप नेते mungantiwar टीका केली.
फक्त आरोप,
निवडणूक आयोगाकडे पुरावे देतात.
निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी? निवडणूक आयोगा मी मागाशी सांगितलं की ॲफिडेविट सादर करा म्हणून सांगितलं, परंतु त्यांनी ते केले नाहीत, करता आले नाहीत. आणि फक्त फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम, लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत.
त्या ठिकाणी ज्या मतदानासाठी गडचांदूरच्या एका व्यक्तीने हे नोंदणी केली असं जेव्हा देवरावजींना समजलं तेव्हा माझ्याशी चर्चा करून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली की हे तुमच्या नियमामध्ये तपासा आणि नियमामध्ये तपासल्यावर सारे मतदान हे डिलीट करण्यात आले. त्या मतदारांची नोंदणी नाही आहे आणि मतदानही झालं नाही. मग असं मतदान होऊन काहीतरी घडलं असं कपोकल्पित दंतकथा करणं आणि तेही इतक्या मोठ्या स्तरावरच्या नेत्यांनी हे आश्चर्यजनक आहे.